धाराशिव जिल्ह्यात चर्चा बिबट्याची, पण मलकापुरात धुमाकूळ वाघाचा. मलकापूर येथील किरण लोमटे यांच्या शेतात वाघाचे दर्शन. गोवंश वासराचा पाडला वाघाने फडशा. गावकऱ्यांनी रात्रीच घेतले वाघाचे दर्शन. भीतीचे वातावरण कायम. सदरील दृश्य 26/12/2024 रोजी रात्री 9:30 दरम्यान रात्रीचे असून किरण लोमटे यांच्या शेतामध्ये काही हालचाली जाणवल्यानंतर वासराचा ओरडण्याचा आवाज ऐकून अनेक तरुण मंडळी त्या ठिकाणी पळत गेले. त्यावेळेस मात्र एका वाघाने वासराचा फडशा पाडल्याचे निष्पन्न झाले असून त्याचवेळी सौरभ लोमटे, विश्वास लोमटे यांनी वाघ सदृश प्राणी असल्याचे मात्र त्यांना दिसले असून त्यांनी प्रत्यक्षदर्शी अनेकांनी हे सर्व पाहिले आहे. वन विभागही त्या ठिकाणी हजर झाल्यानंतर सकाळी पंचनामा करण्यात आला व यशवंत लोमटे यांचे वासरू असल्याचे निष्पन्न झाले असून भीतीचे वातावरण गावामध्ये मात्र झाले आहे.